आणि यामधून शरद पवारांनी काल असं स्टेटमेंट केले की केंद्र सरकारकडे आरक्षणाचा विषय आणि त्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल शरद पवारांचा अभ्यास त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा जो विषय घटना दुरुस्ती करावी लागेल आणि केंद्र सरकारने ती करावी त्यांना आजच का सूचली ती घटना दुरुस्ती करावी हे शरद पवार साहेबांचा अभ्यास खूप आहे आणि त्याने आज जो जे मत मांडलं त्याच्यावर पूर्वीचा अभ्यास केला असतो आणि ज्या समाज बांधवांनी आपल्याला एवढी मोठी ताकद देऊन आपल्याला राज्याचे नेते देशाचे नेते केले त्यांनी जर हे विचार पूर्वी केले असते आणि आपण सत्तेत असताना या अनुषंगाने काम केलं असतं तर अशी वेळ या समाज बांधवांच्यावर आली नसते त्यामुळे त्यांचा जो अभ्यास आहे त्याच्यावर मी अतिरिक्त काय बोलावं असं मला वाटत नाही जे प्रश्न आहेत समाज बांधवांचे प्रश्न सोडवण्याचं काम आपण बघ बघतो आहे की दोन हजार चौदापासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी काम करत आहेत आणि त्यांचं सरकार आल्यापासून मराठा समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेता घेतलेली आपण सगळेजण पाहतोय खास करून मराठा समाज बांधवांना दहा टक्क्याचं दिलेलं आरक्षण असेल त्याही संदर्भात त्या आरक्षणाचे लाभही आता घेताना आपण लोक मराठा समाज बांधवांचं आपण पाहतो आहे त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आपण बघतो जो दीड लाख उद्योजक तयार करण्याचं काम आणि सातत्यानं ते, ते काम पूर्ण चालू आहे काम आदरणीय देवेंद्रजीच्या प्रयत्नातल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि हे होत असताना अनेक युवक स्वतःच्या पायावर उभं राहून अनेक लोकांना पायावर उभं करण्याचं काम करताना आपण बघतोय साथीच्या माध्यमातून आपण बघतो की मराठा समाज बांधवांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहण्याचं काम सरकार करते त्यातून अनेक विद्यार्थ्यांना त्याला लाभ होतो अनेक विद्यार्थी आहे सारखे आणून आपण बघतो अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी लाभ असताना शिष्य निघायला बघतो आणि हे सगळं करत असताना बऱ्या समाज बांधवांच्या हॉटेलचा विषय असेल अन्य विषय असेल आजपर्यंत या समाजबांधवांना कधीही कुठल्याही सरकारनं जे दिलं नव्हतं ते देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात आमच्या सरकारनं केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आणखीन काय प्रश्न समाजबांधवांच्या वतीनं आहेत हे प्रश्न समाजबांधव मांडतात त्याच्यावरही सरकार विचार करते आणि त्यातून सरकार मार्ग काढून समाजबांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे किंवा सरकार काम करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन जाणं हे सरकारची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी पार पडताना आपण सरकार मुख्यमंत्र्यांना एक परिस्थिती तुम्हाला सांगू आजपर्यंत जे जे मराठा समाज बांधवांसाठी केलेलं आहे ते आदरणीय देवेंद्रजींनी केलेलं आहे जे चक्रव्यूह टाकत आहेत त्या चक्रव्यूहची ते त्यांच्यावरच जाईल त्याही बाबतीत मला काय बोलायचं आहे ते एक आहे की सामान्य मराठा बांधव जो आहे तो देवेंद्रजीने केलेल्या कामाबद्दल त्यांचं कौतुक कायम करत आलं आजही करतो काही लोकांना त्या गोष्टी पटत नाहीत किंवा त्या गोष्टीचं काही लोकांना रुचत नाही असा विषय आहे पण हे सगळं करत असताना आणखीन काय प्रश्न समाज पांडवाचे आहेत त्याही संदर्भात आता अजून सकारात्मक चर्चा चालू आहेत सकारात्मक मार्ग काढण्याचा विषय चालू आहे त्यामुळं चक्रव्यूह कोण टाकते याला फार महत्त्व नाही परंतु जनतेचं जनतेनं आत्ता सात आठ महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद्र देवेंद्रजींचं नेतृत्व मान्य केलेलं आहे त्यांना बविष्यती असं जवळजवळ दोनशे सदतीस महाराष्ट्राच्या इतिहासात बरी नव्हतं एक बहुमत आज सरकारच्या पाठीशी दिलेलं आहे त्याला कारण आहे की सगळ्या समाज मात्र निर्णयची भूमिका सरकारने घेतली अगदी केली भाजप केली म्हणजे लोकशाही आहे लोकशाहीमध्ये सगळ्यांना स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यावर सरकार विचार करेल मुख्यमंत्री म्हणून विचार करतील की नेमकं ते आवश्यकता आहे किंवा नाही त्यासंदर्भात मुख्यमंत्री निवडणूक अजितदा काल म्हटलं होती की शरद पवार निवडणुका जास्त बोलायला लावलं का मला बरंच काय माहिती आहे काय आता जे अजित दादांना माहिती आहे त्याच्यापेक्षा अधिकच माहिती कुणाला असू शकते त्यामुळे समाज बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे त्या संदर्भातली आदरणीय पवार साहेबांची भूमिका काय असा होती हे दादांना माहिती आहे त्यामुळे दादा सांगत असतील की सगळं बोलायला लावू नका मला आता प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे मी एवढंच सांगेन की या महाराष्ट्राला पुढं घेऊन जात असताना मराठा समाजाला जे दिलं आहे ते देवेंद्रजीचे दिलं आहे आणि जे देतील ते देवेंद्रजी देतील त्याच्या मुलीक मला आधीच बोलणं उचित नाही पण मी सांगतो सरकार सकारात्मक दृष्टिकोनातलं पुढं जाईल आणि आमच्या सगळ्याच बांधवांना सोबत घेऊन बांधवांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला